माणूस होता, तो शोधतोय असं आणि तो एका विहिरीच्या इथे आला. म्हणजे विहिरीच्या आपण चालत येतो तसा विहिरीजवळ आला आणि त्याचं लक्ष फक्त असं विहिरीमध्ये गेलं. तो विहिरीत बघतोय तर ती आजी. नमस्कार. आता श्रेयसचा इन्सिडन्स त्यांनी सांगून झाला आहे. मी वेद, आता मी माझी स्टोरी सांगतो. म्हणजे माझी नाही, माझ्या एका दादा आमच्या बिल्डिंगमधला, त्याच्या गावात झालेली आहे. तर तो म्हणजे खूप जुनी स्टोरी आहे, झाली असेल त्याला खूप वर्ष झाली असेल. तर मग म्हणजे त्यांच्या गावात एक घर आहे, त्यांच्या शेजारी थोडंसं एक लागून पाठीच आहे त्यांचं घर ते. तर त्यांच्या घरात एक आजी होती, ती म्हणजे घरातच असायची ती शक्यतो, आणि तिला ते घरातच ठेवायचे कारण का तिला काहीतरी त्रास होता की ती झोपेत चालायची वगैरे. तर एकदा काय झालं की असे ते लोक लॉक म्हणजे सगळे कळ्यावर लावायचे ते प्रॉपर टाळे वगैरे, कारण का ती रात्री उठून बाहेर वगैरे जायची अशी रात्री कुठे. मग एक दिवस काय झालं की गणपतीला आपल्याला माहितीच असते, गणपतीच्या वेळेला कधी भजन वगैरे असतं आपल्याकडे गावात वगैरे, कोकणात शक्यतो असं भजनात असतात, पूर्ण पुरुष मंडळी पूर्ण जाते. तर मग एक त्या दिवशी रात्री पूर्ण त्यांच्या घरातली पुरुष मंडळी गेली भजनाला, आणि त्यांच्या घरात म्हणजे त्या बायका वगैरे पण सगळ्या त्या गावात होत्या, आणि त्यांच्या घरात ती एकटीच आजी झोपली. त्यांना वाटलं टाळे लावून जाऊ आपण बाहेरून, ती झोप, ते लोक गेले आणि हिला असं घरात टाळे लावून लावून गेले ते लोक. घरी आले रात्री काहीतरी आले आले असेल 1:30-2च्या दरम्यान, भजना लेट संपतात कोकणात, ज्यांना कोकणात असतात त्यांना माहिती असेल. आले बघतात ते आजी घरातच नाही. आणि आले तर बघतात ते घरात आजीच नाही. ते आजी झोपेत, त्यांना माहिती होती, त्यांना सवय आहे. ते घाबरले थोडेसे, ते पूर्ण घरात शोधलं आधी त्यांनी की घरात कुठे फिरते का वगैरे, तरी दरवाजा उघडा होता त्यांचा, घरात पण भेटली नाही. ते घराच्या पाठी आपल्या बाहेर अंगण असतं तिथे पण भेटली नाही कुठे, वॉशरूममध्ये म्हणजे आपल्या वॉशरूममध्ये वगैरे तिथे पण भेटली नाही. ते पूर्ण गावातच शोधतात कुठे भेटते का, म्हणजे कुठल्या चुकून गेली असेल दुसऱ्याच्या घरात वगैरे तिथे तिथे. नंतर मग खूप म्हणजे त्यांचा अर्धा दिवस त्याच्यात, अर्धा म्हणजे रात सकाळ झाली, मग तेवढा की दिवस गेला आणि भेटतच नव्हती. नंतर शेवटी एक माणूस होता, तो शोधतोय असं, आणि तो एका विहिरीच्या इथे आला. म्हणजे विहिरीच्या आपण चालत येतो तसा विहिरीजवळ आला आणि त्याचं लक्ष फक्त असं विहिरीमध्ये गेलं. तो विहिरीत बघतोय तर ती आजी, मग तिची बॉडी वरती तरंगते अशी, आणि असे डोळे असे उघडे आहेत असे मोठे एकदम, आणि तिने पूर्ण दागिने घातले एकदम असे, पूर्ण दागिन्यांनी पूर्ण असे बांगड्या सोन्याचे सगळं दागिने असे, आणि तिचे डोळे असे म्हणजे एकदम आणि एकदम असं इथे कुंकू एवढं मोठं लावलं आहे आणि केस एकदम तर म्हणजे असे अंगावर शहारे येतात.
माझ्या पण आलेच.
म्हणजे ते ते लोकांनी बघितलं खूप गेलेली होती ती, पण एकदम असं विहिरीमध्ये असं पूर्ण एकदम पूर्ण दागिने वगैरे घालून साडी वगैरे, ते लोक पण शॉक झाले. ते काही एवढं झालं नाही, पण ते खूप शॉकिंग होतं त्यांच्यासाठी की म्हणजे एकदम असं विहिरीमध्ये सापडलं, ते पण एकदम ह्याच्यामध्ये, तर तर आपण बोलू शकत नाही, पण खूप शॉकिंग होतं एक्सपिरियन्स. म्हणजे माझ्यासोबत नाही, पण तो दादाच्या एका मित्राच्या गावात झाला.